नमस्कार, मी सागर राजे, Prabhat Parv News वर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. कळंबोली मधून प्रभाग क्रमांक आठ आणि प्रभाग क्रमांक सात मधून उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी जिल्हाध्यक्ष, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष रामदास शेवाळे, शिवाय भारतीय जनता पार्टीचे देखील अनेक उमेदवार आहेत. दोन मिनिटं फक्त मला वेळ द्या. बरं, खरं म्हणजे तुम्ही सगळ्यांनी यांना एकतर माफी मागितली पाहिजे जनतेची की खूप ट्रॅफिक होते, म्हणजे सगळे शेवटच्या क्षणी तुम्ही आपले सगळे <laughs> निघले आणि हा खोळंबा होतो. आज किती उत्साह आहे उमेदवारी अर्ज दाखल करतात?
आपल्याला सांगू इच्छितो, कळंबोलीची जरूर नागरिकांची माफी मागतो, परंतु हे नागरिकांनी केलेली गर्दी आहे, हे विकत आणलेली गर्दी नाही. गेले काल संध्याकाळी सात वाजता महायुतीची पनवेल महानगरपालिका युती डिक्लेअर झाली. एका एस एम एस वरती हे हजारो लोक इथे जमा झालेत. या जर आपण समजून घ्या की पुढची रणनीती आमची काय आहे.
उमेदवार उमेदवारांची ओळख द्या. उमेद उमेदवारांची फक्त ओळख.
प्रभाग आठ मधून शिवसेनेकडून रामदास शेवाळे, सायलीताई सरग, बायमाताई बारगजे, बबनराव मुकादम.
ओके,
प्रभाग सात मध्ये आम्ही आठ मध्ये प्रभाग सात मध्ये अमर पाटील, अमर ठाकूर, अमर ठाकूरचे मंडळी
मनाली ठाकूर, मनाली
मनाली ठाकूर आणि रवी रवी पाटीलची आमची भगिनी
प्रमिला रवीनाथ पाटील
आणि आमचे सहकारी फार जुने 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 मित्र राजू शर्मा, हे चार उमेदवार आणि हे चार उमेदवार हे आमच्या आघाडीचे उमेदवार आहेत, महायुतीचे उमेदवार.
परत विजय
महायुती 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 महायुती.
विजयाची किती खात्री आहे? विजयाची किती खात्री आहे?
अरे हंड्रेड शंभर टक्के येऊन येऊन येणार कोण? धन्यवाद. अरे
हा भाई, चला. लाईव्ह लाईव्ह.
एकतर मी मागाशीच बोललो की एकतर तुम्ही सगळे उमेदवार शेवटचा दिवस निवडता आणि सर्व एवढी गर्दी आणता, या सगळ्यांना ट्रॅफिक होते.
आम्हाला काय होतंय माहिती काय आहे, पब्लिकची मागणी असते का आम्ही लास्टच्या दिवशी भरू, कोण कुठे जातं बघूया. त्याच्यानंतर आपली ही शक्ती प्रदर्शन आहे, ही प्रेमाची माणसं माणसं आहेत, त्यामुळे एवढा प्रेम माझ्या कळंबोलीकरांनी मला दिलाय, त्यामुळे भारतीय जनता पार्टी आणि युतीचे सर्व सर्व उमेदवार निवडून आल्याशिवाय राहणार नाही.
या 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 खाली एक दोन मिनिटं, दोन मिनिटं, अरे दोन मिनिटं उतरा, दोन मिनिटं उतरा, दोन मिनिटं, दोन मिनिटं, दोनच मिनिटं. बरं अमरजी, उत्साह कार्यकर्त्यांचा कसा आहे?
कार्यकर्त्यांमध्ये जो उत्साह आहे, कारण की आमची महायुती ही यशस्वी झालेली आहे आणि सर्व कार्यकर्त्यांनी आजपासून शपथ घेतलेली आहे की पूर्ण कळंबोली शहरावरती आणि पनवेल महानगरपालिकेवरती भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही.
एकतर प्रभाग क्रमांक आपण सात मधून उमेदवारी लढवता, निश्चितच आजची गर्दी पाहून म्हणजे लोकांना तुम्ही जो द्यायचा तो मेसेज दिलेला आहे. विरोधकांचं काय आव्हान वाटतं? आज काल भरपूर टीका करण्यात आली, विकास झाला नाही, आम्हाला करून देण्यात आला नाही, अशा अनेक गोष्टी बोलून दाखवल्या, याविषयी तुमचं काय म्हणणं आहे?
विरोधकांना जर विकास दिसत नसेल तर त्यांना पिवळी कावीळ झाली असेल, त्यांनी उघड्या डोळ्यांनी जर या रस्त्यावर आज फॉर्म भरायला येतील तर त्यांना नक्कीच या रस्त्याचा विकास झालेला आणि कळंबोली शहराचा विकास दिसेल.
ओके, नगर खरं म्हणजे खूप प्रचंड
आणि ही जी रॅली आहे ती फॉर्म भरायला नाही, विजयाची रॅली आहे.
तर खूप उत्साह आहे कार्यकर्त्यांचा आपल्या आपल्या या ठिकाणी उमेदवारासाठी आणि गर्दी देखील केलेली आहे. मला प्रामाणिकपणे या ठिकाणी बोलावं लागेल की प्रशासन नेहमी आवाहन करतच असतं की जास्त गर्दी करू नका, परंतु कार्यकर्त्यांचा उत्साह असतो. आता कार्यकर्त्यांना जर थांबवायचा असेल तर वरिष्ठ नेत्यांनी त्यांना आदेश दिला पाहिजे की अशा पद्धतीने गर्दी कराल तर निश्चितच अनेक म्हणजे ट्रॅफिकची समस्या होते किंवा लोकांना <laughs> लोकांना या ठिकाणी खूप म्हणजे त्रास होतो. या सगळ्या गोष्टी देखील पाहिल्या पाहिजे. कार्यकर्त्यांचा उत्साह निश्चितच आहे.
या, या.
नमस्कार.
नमस्कार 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 नमस्कार. या, या. जास्त वेळ घेणार नाही तुमचा. पहिल्यांदा या निवडणुकीसाठी आपण रिंगणात आहात, कशा रीतीने भावना करता? आपली आपली ओळख द्या अगोदर.
अ, मी ॲडव्होकेट प्रतिभा सुभाष भोईर, प्रभाग क- क्रमांक नऊ ब मधून अ, अधिकृत उमेदवार म्हणून अ, माझा माझ्या उमेदवारी जाहीर झालेली आहे.
हा राजेंद्र,
माझा माझा विकासाचा हेतू हाच माझा एक महत्वाचा ध्येय आहे आणि
या आपला मॅकडोच्या मागे मॅकडोच्या मागे.
ठाकूर घराण्याचा वारसा आहे, बऱ्याच लोकांना माहित नसेल, त्याविषयी सांगता येईल का?
हा माझ्या घराण्याचा वारसा आहे. अ, माननीय सन्माननीय आदरणीय रामशेठ ठाकूर, खासदार रामशेठ ठाकूर साहेब यांच्या वारसा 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 मला लाभलेला आहे आणि त्या वा वारसा वारसा घेऊनच मी पुढे जाणार आहे.
तर कळंबोलीमध्ये तुम्ही पाहिलेलं आहे कशा रीतीनं वातावरण आहे. दोन मिनिटात बोलायचं आहे का तुम्हाला? तर या ठिकाणी या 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 बोल बोलायचं आहे का? जास्त वेळ नाही, अगदी दोनच शब्दात तुमच्या भावना व्यक्त करा.
आमच्या भावना या प्रभागाचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे ही आमची धारणा आहे आणि आम्ही चारही ते महायुतीचे उमेदवार आहोत. प्रतिभाताई भोईर, दमयंती भोईर, महादेव मते आणि शशिकांत शेळके हे भरघोस मताने निवडून येतील. हा जनतेचा प्रतिसाद तुम्ही पाहत आहात. आम्ही केलेले
प्रभाग क्रमांक हा कुठला आहे? हा प्रभाग क्रमांक
नऊ आम्ही प्रभाग बोला.
तर ठीक आहे, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. बरं, ही गर्दी आहे ना, ही सगळ्यांना.